पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. राहिलेला पीक विमा खरीप आणि रब्बी दोन हजार तेवीस आणि चोवीसचा येत्या दोन दिवसामध्ये जमा होणार आहेत. तर त्या कोणत्या शेतकऱ्याच्या व कशा प्रकारे चेक करायचं की तुमच्या कोणत्या खात्यामध्ये याचे पीक विम्याचे पैसे जमा झालेले आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये लाईव्ह प्रूफ सांगणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर ज्या शेतकऱ्यांना आधी काही पीक विमा मिळालेला नसेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर इथं तुम्हाला टाईप करायचं आहे पीक विमा. पीक विमा टाकल्यानंतर सर्चवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता रब्बी पीक विमासुद्धा फॉर्म भरणे सुरू झालेले आहेत. तर लगेच तुम्ही तुमचा फॉर्म भरून घ्या. पहिल्या लिंकवरती ज्या क्लिक करायचं आहे, क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं तुम्हाला जे काही भरपूर ऑप्शन तुम्हाला बरा बघायला मिळेल. इथं मराठी फार्मर, त्यानंतर इथं ज्या फार्मर कॉर्नरचं ऑप्शन ऑप्शन भेटेल, हेल्प हेल्पचं भेटेल. त्यानंतर तुम्ही तुमच्या ॲप्लिकेशनच्या स्टेटससुद्धा इथून चेक करू शकता. पहिल्या ऑप्शनवरती ज्या क्लिक करायचं आहे, त्यानंतर इथं तुम्हाला फार्मर ॲप्लिकेशनचं एक ऑप्शन दिसेल, लॉग इन फॉर फार्मर. त्यानंतर गेस्ट म्हणून लॉग इन करा. तर इथून तुम्ही तुमचा जो काही पीक विम्याचा फॉर्म आहे ते आता घरबसल्या भरू शकता अगदी एक रुपयामध्ये. तर रब्बी पीक विम्याचा फॉर्म एक रुपयामध्ये कशा प्रकारे भरायचा आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर लॉग इन फॉर फार्मर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सर्वात पहिले आपल्या मोबाईलची जी काही स्क्रीन आहे तर डेस्कटॉप साईट करून घ्या. डेस्कटॉप साईट केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा एक ऑप्शन येईल. मोबाईल नंबरच्या खाली captcha request for O T P या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर कॅप्चा तुम्हाला जसंच्या तसा इथं टाकायचा आहे. कॅप्चा ऑप्शन जे आहे कॅप्चा टाकून घेतल्यानंतर इथं जे आहे आपल्याला request for O T P किंवा तुम्ही तुमच्या कॅप्चासुद्धा इथून रिफ्रेश करू शकता. तुम्ही जे इथं कॅप्चा जर ओळखू येत नसेल तर कॅप्चा तुम्ही इथून पुन्हा जे आहे इथं रिफ्रेश केल्याच्या नंतर इथं जे आहे वेगवेगळे कॅप्चा इथं येतील. तर आपण जे आहे पुन्हा इथं कॅप्चा जे चेंज केलेलं आहे. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवलेल्या होत्या तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले आहे. त्यानंतर इथं मोबाईल नंबर टाकून request for O T P यावरती क्लिक करणार आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथं ओ टी पी जे इथं सेंड झालेला आहे. त्यानंतर वरती तुमचा मोबाईल नंबर वगैरे दिसेल. त्यानंतर ओ टी पी इथं आल्यानंतर किंवा तुम्हाला जर ओ टी पी इथं पन्नास सेकंदच्या आत म्हणजे साठ सेकंदच्या आत जर आलेला नसेल तर तुम्ही रिसेंट ओ टी पीसुद्धा करू शकता. तर इथं कॉपी आणि डायरेक्ट इथं आपण पेस्ट करणार आहे. पेस्ट केल्याच्या नंतर इथं आपल्याला सबमिटवरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही थोडं आपण जे झूम इन करून घेऊया. झूम इन केल्यानंतर इथं टोटल क्लेम पेड, तर इथं जे काही या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करून घ्या. त्यानंतर उर्वरित जे काही शेतकरी बाकी राहिलेले आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांचा पीक विमा इथं अप्रूव्हल झालेला आहे. तर ते कशा प्रकारे चेक करायचं एकदम तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुमचं जे काही स्टेटस आहे इथं चेक करून घ्या. तर ज्यांचं अप्रूव्हल आहे तर अशांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे.
त्यानंतर किती रुपये जमा झालेले आहे कोणत्या पिकासाठी, तर टोटल क्लेम इथं व्ह्यू डिटेल्सवरती क्लिक करून तुम्ही तुमचे डिटेल्स चेक करू शकता. तुमचा पीक विम्याचा स्टेटस काय दिसत आहे, अप्रुव्हल. त्यानंतर टोटल क्लेम किती जमा झालेला आहे ते सुद्धा तुम्ही तुमचा चेक करून घ्या. तर ज्या शेतकऱ्यांनी रब्बी पीक विमा भरला होता तर इथं आपण जर डेमोसाठी इथं जे आहे चोवीस सिलेक्ट केला, त्यानंतर इथं आपला खरीप तर टोटल क्लेम पेड इथं काहीच झालेला नाही. याचा जो काही पीक विमा आहे ते जमा होणार की नाही, खाल्यानंतर इथं अप्रुव्हल, तर याचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. तर दो इथं दोन दिवसांमध्ये तर आधीचा जो काही पीक विमा आपल्याला जमा झालेला आहे तिथं आपण दोन हजार तेवीस सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर इथं रब्बी सिलेक्ट केलेला आहे. तर खरीपचा यांनी भरलेला नव्हता. तर इथं तुम्ही बघू शकता जो टोटल क्लेम पेड इथं इथं जमा झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही घरबसल्या चेक करू शकता. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी व तुम्हाला पीक विमा जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.